रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हां, ठीक आहे. आता ॲक्च्युली यांचं काय प्रॉब्लेम?
सुभाष देशमुख ठीक आहे, बघू काय होतंय.
हो,
किंवा एखादा योद्धा जर शरण येत नसेल तर तो बदनाम केला जातो. तसंच ते आता माझ्यावरती आरोप करतील, काही त्यांना वाटेल ते.
झालं का?
थांबा की कॅमेऱ्यात.
चार कॅमेरे.
ठीक आहे, एक
डेक्स खतरनाक आहे डेक्स. हा, मी तर म्हणेन की म्हणजे हे सोलापुरी आका आहेत, त्यांचा पितळ
देऊन घेतलं हो. पहिल्याच बाईट मध्ये बोला.
काय लक्षात येत नाही.
जाऊ थोडं आता काय
आम्ही जाहीर कसा सांगणार, तुम्ही म्हणता.
आणखीन एक तसं शॉर्ट घ्या. दक्षिण सोलापूर भाजपचे आमदार श्री सुभाष देशमुख यांनी दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस सहकार मंत्री पदावर असताना मंत्रिपदाचा गैरवापर व गोपनीयतेच्या शर्तीचा भंग केल्याबाबत माननीय लोकायुक्त महाराष्ट्र राज्य यांच्याकडे मी रितसर तक्रार दाखल केलेली होती. त्या तक्रारीला अनुस अनुसरून माननीय लोकायुक्त यांनी पहिले म महसूल व वन विभागाकडून चौकशीचे आदेश दिले होते. तो आदेश तो चौकशीचा अहवाल आल्यानंतर एप्रिल दोन हजार चोवीस रोजी माननीय लोकायुक्तांनी सात शासनाच्या सात विभागाकडून चौकशीचे आदेश दिले. तो आदेशही शासनाकडे माननीय लोकायुक्तांकडे प्राप्त झालेला असून त्या अनुषंगाने मी केलेल्या तक्रारीत आणि चौकशीच्या अहवालात काहीतरी तथ्य दिसून आल्यामुळे माननीय लोकायुक्तांनी नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या कार्यालयात सुनावणी ठेवलेली आहे. तर त्या सुनावणीस अतिरिक्त मुख्य सचिव महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांना देखील बोलवण्यात आलेल्याचे मला कळवलेले आहे. याची थोडक्यात हकीकत अशी आहे की मंत्रिपदावर असताना जे मंत्रालयात निर्णय होतात किंवा महाराष्ट्र राज्यात जिथून जिथून राष्ट्रीय महामार्ग जाणार आहेत याची बातमी त्यांनी आर्थिक लाभासाठी आपला मुलगा रोहन देशमुख व त्यावेळेसचे राज्य शिखर बँकेचे त्यांचे संचालक अविनाश मागावकर यांना देऊन त्यांच्या नावे शेतकऱ्याकडून कमी किमतीत जमिनी वसुली खरेदी केलेली आहे. दोन हजार सोळा सतरा साली या सगळ्या खरेदी झालेल्या आहेत. सतरा अठराला हायवेमध्ये जमिनी गेल्या. हायवे हायवेची नुकसान भरपाई एक कोटी ब्याण्णव लाख, एक कोटी पंच्याण्णव लाख असे प्रति क्षेत्र याप्रमाणे नुकसान भरपाई उचलली. नुकसान भरपाईची रक्कम पदरात पाडून घेतल्यानंतर परत राहिलेल्या जमिनी विकून टाकल्या यांनी. तर यामागचा एकमेव त्यांचा उद्देश हाच की त्यांना शेती नको होती. शेतातून जो नुकसान भरपाईची रक्कम मिळणार होती र रस्ते महामार्गाची, ती नुकसान भरपाई यांना ह्यांच्या पदरात पाडून घ्यायची होती. अशा प्रकारे त्यांनी दुग्ध व्यवसायाचा त्यांचा एक दूध भुकटीचा प्रकल्प होता, त्याला पण त्यांनी काही अनुदान मिळवून दिलं. तो ऑफिस ऑफ प्रॉफिटचा भाग होता. तसेच एक गारमेंटचं प्रेक्षक महिला प्रेक्षक महिला गारमेंट म्हणून एक प्रोजेक्ट होता, त्यालाही काही अठ्ठावन्न लाखाचं काहीतरी अनुदान मिळवून दिलेलं होतं. तर त्याचीही चौकशी चालू आहे. तसेच यांच्या मी सखोल चौकशी केली असता तर यांच्या लोकमंगल या नावाने जवळपास त्र्याऐंशी कंपन्यांची लिस्ट माझ्याकडे आहे. त्यातल्या बऱ्याचशा कंपन्या फक्त कागदावरती आहेत. कंपन्या कागदावरती का असतात, कशासाठी असतात हे सर्व सुरू आहे. तर त्याचीही चौकशी आम्ही करण्यासाठी मान्य लोकांना विनंती केली आहे. तसेच सोलापुरात कुमठे या गावात मस्जिद वहिवाटदार देवस्थान इनाम बत्तीस एकर जमीन आहे. ती जमीन खरेदी करण्याचा ह्यांचा डाव आहे. त्यासाठी लागणारे कागदपत्र संबंधित विभागाकडून ह्यांना पाहिजे त्या अधिकाऱ्याला हाताला धरून जसे पाहिजे तसे पुरावे म्हणजे कागदपत्र तयार करत आहेत. दोन हजार अठरा साली यांनी पॉवर ऑफ अटर्नी आणि डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट केले त्या शेतकऱ्यासोबत, चार कोटीला व्यवहार ठरलेला आहे. मी त्या बाबतीत रितसर सोलापूरच्या प्रांत साहेबांकडे तक्रार केलेली आहे, तसेच वक्फ बोर्ड औरंगाबाद यांच्याशीही तक्रार केलेली आहे.
ठीक आहे. आता आपली आता आपली मागणी काय?
आमची मागणी एवढीच आहे की जो काही यांनी यांच्या मंत्रिपदात असताना गैरव्यवहार केलेला आहे त्याची सखोल चौकशी होऊन यांना जे कोण दोषी असतील यांना कडक शासन झालं पाहिजे. आणि समाजात एक तुम्ही दाखवून द्या की म्हणजे उदाहरण की बाबा असे आरोप आरोप झाल्यानंतर आणि चौकशी झाल्यानंतर जर सिद्ध होत असतील गुन्हे तर त्यांना कडक शासन केलं पाहिजे.
राज्यात केंद्रात भाजपची सत्ता आहे, भाजपचे आमदार आहेत, त्यांच्यावर कारवाई होईल का?
रा त्याच्यामुळे सर मी गेले सहा वर्ष झाले माझा हा लढा चालू आहे. तर मी जिथे जिथे यांच्याविरोधात अर्ज करतो तिथे मला प्रथमतः तर माझी टेहाळणी होते, हेटाळणी होते किंवा माझ्या अर्जावर कोणतीही कारवाई होत नाही. आणि यामागचं एकमेव कारण आहे की राज्यात आणि महाराष्ट्रात तेच भाजपाची सत्ता आहे. आणि मा माझी पुढची भूमिका हा लढा मी क कायमस्वरूपी चालू ठेवणार आहे.
आपली पुढची भूमिका काय असेल?
फक्त मला भीती एका गोष्टी वाटते की गेल्या वर्षी मी पत्रकार परिषद घेतल्यानंतर माझ्या मागं काही अनोळखी व्यक्ती फिरत होत्या. त्या बाबतीत पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीसला मी माननीय सोला पोलीस आयुक्त सोलापूर यांना तक्रार केलेली आहे तसं की माझ्या जीविताला धोका आहे म्हणून, पण त्या अर्जावरही काय झालं आणखीन तेही माहिती नाही आहे. तसेच.
Okay okay.